21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक या ठिकाणी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी सहकारी बँकेच्या शाखेचं उद्घाटन झालंय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे होते. तर व्यासपीठावर अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन सुधाकर जोशी, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, दुर्गाताई तांबे, कृषीभूषण प्रभावतीताई घोगरे, डॉक्टर जयश्री थोरात, बाबा ओहोळ, रिपब्लिकन नेते बाळासाहेब गायकवाड, डॉक्टर राजेंद्र पिपाडा, गणपतराव सांगळे, गणेश कारखान्याचे chairman Sudhir Lahare, advocate Narayanrao Karle, Rajendra Chakor, advocate Nanasaheb Shinde, Vijay Hinge, Sumatilal Gandhi, Navnath Maharaj Andhale, Suresh Thorat, sarpanch Namdev Shinde, उपसरपंच अरुणा हिंगे, गीताराम गायकवाड, शंकरराव खेमनर, संपतराव डोंगरे, अशोक सातपुते, मुख्य कार्यकारी अधिकारी अंबादास वाणी यांसह संगमनेर आणि Rahata तालुक्यातील विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांची हजेरी होती. संगमनेरमध्ये अत्यंत शांततेचं आणि सुसंस्कृतपणाचं विकासाचं राजकारण आहे. मात्र राहत्यात दडपशाही आणि हुकुमशाही आहे. हम करेसो कायदा निर्माण झालाय असा आरोप प्रभावतीताई घोगरे यांनी केलाय. तर आता जनता जागृत झाली असून या दडपशाही विरोधात ती आवाज उठवील असंही घोगरे यांनी म्हटलंय.
यांनी सांगितलं का लगेच ॲक्शन, ॲक्शनला रिॲक्शन. तेव्हा तुम्ही सर्व साहेबांच्या पाठीशी उभं राहा. गणेश कारखान्याच्या लोकांचं म्हणणं आहे आमचे पण कारखान्याचे कर्ज बुडवले. तो तर फार मोठा प्रश्न आहे राहुरी आणि गणेशचा. आणि उभं राहायला निघाले लोक काय आंधळे बहिरे काय. लोकसभेच्या खासदारकीच्या इलेक्शनला लोकांनी काहीच केलं नाही. किती त्यांनी आपकी बार 400 पार काय असेल ते, परंतु मतदानातून दाखवून दिलं आपकी बार घर चलो, हा आपकी बार तडी पार. आता मी काय राजकीय विश्लेषक नाही. आता महाविकास आघाडीचं सध्या सगळीकडे चालू आहे. आता मी काय सराईत राजकारणी नाही, मला करतात विविध पक्षाचे लोक नेते फोन करतात किंवा कार्यकर्ते विचारतात, ताई आता कसं? मी म्हणलं साहेब म्हणतील तसं.
सांगण्याचा उद्देश असा आहे, तुम्हाला सांगते, मी काय प्रोफेशनल राजकारणी नाही. काय चालू आहे काय गडबड आहे मला काय एवढी हे नाही. मग मला फोनवर पत्रकार विचारतात, ताई असं आता कसं, मी यांच्याकडे बोट दाखवते. अशा पद्धतीचं हे राजकारण आहे. आपण आश्वी गावातील आहात. अश्व म्हणजे आपलं नाव अश्व पेशव्यांपासून पडलेलं. अश्व म्हणजे घोडा, जो चलाक, हुशार, बुद्धिमान, चपळ असेल, तो त्याच्या मालकाला बरोबर ठिकाणावर पोहोचवतो. असा आश्वी गावचा इतिहास आहे. आजही वीर रसाचे प्रतीक, घोडा म्हणजे वीर रसाचे प्रतीक, राजे महाराजे छत्रपतींपासून पृथ्वीराजांपर्यंत त्यांच्या नावं आहेत घोड्यांची. अशा भौगोलिक पार्श्वभूमी, ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेल्या परिसराचे तुम्ही आज सगळे साक्षीदार आहात. तेव्हा अश्व त्याच्या मालकाशी नेहमी इमानदार, धडाडीचा चपळ असतो. तुम्ही त्यांचे मालक वंशज आहात. तुम्ही याचा सचक बुद्धीने विचार कराल की आपला मालक, पालक, शासन करता, आपला रक्षण करता कोण आहे, कोण आपल्या विकासासाठी लढेल, कोण आपल्यासाठी उभा राहील, त्याच्या पाठीशी तुम्ही निश्चितच उभे राहाल.
राहता तालुक्यामध्ये विनयभंग, ॲट्रॉसिटी यांसारख्या खोट्या केसेस दाखल होत आहेत. दडपशाहीचं राजकारण सुरू आहे. राहता शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून देखील राजकारण केलं गेलं. या हुकुमशाहीच्या राजकारणामुळे राहता तालुका संपूर्णपणे अस्वस्थ झालाय आणि आपण देखील भाजपाच्या वरिष्ठांकडे येथील नेतृत्वाची तक्रार करणार आहे, असं डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी म्हटलंय. याप्रसंगी डॉक्टर जयश्री थोरात, रिपब्लिकन नेते बाळासाहेब गायकवाड यांचीही भाषणं झाली.
खरं तर माझ्या आजोबांची म्हणजे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांची ओळख फक्त साखर कारखाना किंवा दूध संघ ही नंतरची ओळख आहे. पहिली ओळख त्यांची काही असेल तर ते जिल्हा बँकेमध्ये संचालक, जिल्हा बँकेमध्ये चेअरमन, राज्य बँकेमध्ये संचालक, राज्य बँकेमध्ये चेअरमन पद त्यांनी 40 वर्ष भूषवलेलं आहे. खरं बँकेमधनं आपण शेतकऱ्यांसाठी खूप काही करू शकतो हे त्यांनी दाखवलेलं आहे. म्हणजे बँक जर आपण चांगल्या कामासाठी वापरली तर नक्की ती खूप चांगली बँक पुढे ठरू शकते. ती बँकेच मध्ये ठेवी ज्या आहेत त्या चांगल्या पद्धतीने वाढू शकतात हे आपल्या सर्वांनी अमृतवाहिनीच्या माध्यमातून सर्वांनी बघितलेलंच आहे. खरं मला खूप खूप आनंद होतोय की आश्वी गावामध्ये आज अमृतवाहिनीची शाखा जी आहे ती आज इथे चालू होत आहे.
पक्ष कुठलाही असो, आश्वीमध्ये ग्रामपंचायत कुठल्याही कोणाकडे असो, आपल्याकडे असं आहे की ग्रामपंचायत विरोधकांकडे आल्यानंतर ग्रामपंचायत कामं होऊ द्यायची नाही, नगरपालिका विरोधकांकडे आल्यानंतर त्याची कामं होऊ द्यायची नाही, हे काही योग्य नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकांना अधिकार आहे की आपण कुणाच्या ताब्यात सत्ता द्यायची. एकदा सत्ता आणि परिवर्तन झाल्यानंतर कोणी आमदार असो, कोणी खासदार असो आणि कोणी मंत्री असो, त्याचं काम आहे की लोकशाहीने ज्या पद्धतीने निवडून आलेल्या लोकांना मदत करायचं, किमान मदत करता येत नसेल तर त्रास देऊ नका, अशी माझी भावना त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी अत्यंत परखडपणे इथून पुढे असे प्रकार जर आपण थांबले गेले नाही, कोणावरही हल्ले, अगदी माझ्यावर सुद्धा त्या ठिकाणी बऱ्याच वेळेस हल्ले झाले, माझ्या घरापर्यंत त्या ठिकाणी हल्ले झालेले आहे. आजही त्या ठिकाणी त्याचं रेकॉर्ड पोलीस स्टेशनला उपलब्ध आहे. CIDचं चार्जशीट म्हणजे राज्याच्या विधानसभेत सुद्धा चर्चा झालेली आहे की पिपाडांच्या घरावर हल्ला झाला. म्हणून तुम्ही आता कोणाचा आवाज त्या ठिकाणी दाबू शकत नाही. तुम्ही कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, काँग्रेसचा असो, भाजपचा असो, शिवसेनेचा असो, कुणालाही लोकशाही पद्धतीने त्यांनी जर आपलं मत मांडलं, त्याची भूमिका जर आपण मांडली तर त्याला दाबण्याचा कोणालाही अधिकार नाही. आणि या निमित्ताने पुन्हा एकदा मी सांगतो की या अशा ज्या प्रवृत्ती आहेत त्या प्रवृत्तीच्या विरोधात राजेंद्र पिपाडा जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या प्रवृत्तीच्या विरोधात काम करेल, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.
काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर हे देशातील सहकाराचा आदर्श मॉडेल ठरलंय. भाजपा सरकारनं जनतेला अनेक भूलथापा दिल्या, मात्र जनतेनं त्यांचा बुरखा फाडलाय. अगदी अयोध्येत देखील पराभव केलाय. जीएसटीतून मिळणारा पैसा हा सरकारचा नसून गोरगरिबांचा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी केलं.
तिथे गुराचा दवाखाना होता पलीकडच्या आश्वीला, काही बैल वगैरे काय आजारी झाला तर औषध आणायला आश्वीलाच यावं लागत होतं. बाजारपेठ आश्वीचीच होती, कपडे खरेदी करा, काही करा. तेव्हा या आश्वी हे जसं पुरातन काळापासून आपण पाहिलं की एक मोठं प्रभावी असं व्यापारचं क्षेत्र राहिलेलं आहे आणि अलीकडच्याही काळात मी पाहतो की ते प्रभावी क्षेत्र राहिले.
अमृतवाहिनी बँकेनं गोरगरिबांना मदत केली असून 500 कोटींपेक्षा जास्त ठेवी या बँकेत आहेत. आश्वीची शाखा ही चांगल्या कामातून नावारूपाला येईल आणि लवकरच राहत्यामध्ये देखील शाखा सुरू केली जाईल. दहशत आणि दडपशाही असतानाही आश्वी तसेच परिसरानं 25 वर्ष सातत्यानं मोठं मताधिक्य दिलं. आपण विकास कामांमध्ये कधीही भेदभाव केला नाही, तर विरोधकांची देखील कामं केली, असं माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी सांगितलं.
मी आपल्याला एवढंच सांगेल की या भागाचं प्रतिनिधित्व 85 नंतर 2009 पर्यंत मी 25 वर्ष इथे आमदार म्हणून राहिलेलो आहे. 25 वर्ष, 25 वर्ष म्हणजे कमी नाही. आज पोरग जन्माला आलं तर ते लग्नाला येतं 25 वर्षात.
25 वर्षाचं प्रतिनिधित्व मी केलं. या सगळ्या लोकांनी खूप सहकार्य केलं. प्रचंड दबाव, दहशत सगळं असताना ज्यावेळेस मताची वेळ यायची त्यावेळेस भक्कम मतं आपल्याला द्यायचे. असे आश्वी बुद्रुकचं हे सगळे गावं आपल्याला आहे. खूप चांगल्या पद्धतीने मतदान करायचे, अडचण काही नसायची. राजकारण खूप होतं, विरोधक नव्हते असं नाहीये, परंतु राजकारणाचे विरोधक असले तरी आपण त्यांची सुद्धा कामं केली. त्यांना का मतं मला द्यायचे सगळे, जरी विरोधक होता तर गरज लागली तर मी त्यांच्या पाठीशी राहायचो. उमरी बाळापूरचं हायस्कूल मी मंजूर करून आणलेलं आहे, तुम्हाला सांगतो. शिपलापूरचं हायस्कूल मी मंजूर करून आणलं. विरोधी गटाच्या ताब्यात असलं गाव, सगळी कमिटी वेगळी, पण म्हणलं पोरं कोणाची शिकणार आहे, मुलं कोणाची शिकणार आहे, आपली मुलं शिकणार आहे. असल कमिटी वेगळी, असल संस्था वेगळी, संस्था सुद्धा वेगळी, पण आणायचं मी मंजूर करून आणलं. अनेक पाणी पुरवठा योजना आता सुद्धा मी इथल्या या मंजूर करून आणल्या. मागच्या 2.5 वर्षाच्या काळात जी संधी मिळाली त्यामध्ये इकडच्या योजना मी मंजूर करून आणल्या. कारण काय, ज्यांनी 25 वर्ष आपल्याला मतदान केलं, प्रेम दिलं, अशा लोकांना आपण मतदान अजूनही परतफेड केलीच पाहिजे या भावनेनं मंजूर त्या केल्या. असं आहे की मला मतदान करायचे विरोधक असले तरी का करायचे, याला कारण असं कधी एक कारण, एक गोष्ट सांगायची अशी या परिसरामध्ये की तुम्ही विरोधक होते म्हणून तुमचं असं जिरवायचा प्रयत्न केला, असं एक उदाहरण सांगायचं, एक उदाहरण सांगायचं फक्त, जास्त मागत नाही मी, एक उदाहरण मागतोय तुमच्याकडे. तर कोणाला जेलमध्ये घालायचा प्रयत्न केला, खोट्या केसेस तुमच्यावर दाखल केल्या, तुम्हाला कुठेतरी नडवानडवी केली, प्रपंचामध्ये तुमचे हात घालून कसं विस्कटल याचा प्रयत्न केला, असं एकही उदाहरण दाखवता यायचं नाही म्हणून लोक मला मत द्यायची, हे तुम्हाला सांगतो. तो आपण जे संगमनेरमध्ये चांगलं करण्याचा प्रयत्न करतो ते राहत्यात आणि शिर्डी मतदारसंघातही करणार आहे, कारण माझी जबाबदारी आहे, इकडचा मतदार आहे मी या शिर्डी मतदारसंघात, माझी जबाबदारी ती मला पार पाडली पाहिजे. ते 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 सुद्धा व्यवस्थित पद्धतीनं आपण केल्याशिवाय राहणार नाही, ही काळजी आपण सगळेजण चांगल्या पद्धतीने.
या कार्यक्रमासाठी बँकेचे संचालक किसन सुपेकर, संजय थोरात, राजेंद्र काजळे, लक्ष्मण खेमनर, शिवाजी जगताप, श्रीकांत गिरी, अविनाश सोनवणे, बाबूराव गुंजाळ, किसनराव वाळके, शांताराम फड, अण्णासाहेब शिंदे, ललिता दिघे, कमल मंडलिक, कचरू फड, ब्रिजमोहन बिहाणी, बाबूराव जराड, अभिजित ताजने, आजर शेख, संतोष ताजने, बाळासाहेब मदने, प्रतिभाताई सोमनाथ जोंधळे, मीनाताई थेटे, लक्ष्मण डेंगळे, किरण बोरसे, सुरेश जोंधळे, दिनकर आंधळे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. सर्वांचं स्वागत विजय हिंगे यांनी केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक चेअरमन सुधाकर जोशी यांनी केलं, तर सूत्रसंचालन नामदेव कांडळ यांनी करून व्हाईस चेअरमन नानासाहेब शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले.
याप्रसंगी आश्वी बुद्रुक आणि परिसरातील पंचक्रोशीतील नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येनं हजर होते. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.